नमस्कार, आज आपण आलो आहोत एका खास ठिकाणी. हे खास ठिकाण म्हणजे UK मधील एक नर्सरी. खरं तर ही रोपट्यांची नर्सरी नव्हे, तर माझ्या मते ही हे म्हणजे नर्सरीचा मोठा भाऊ आणि ह्याला गार्डन सेंटर असं म्हणतात. ह्या गार्डन सेंटरमध्ये आपल्याला विविध प्रकारच्या वनस्पती पाहायला मिळतात. ह्यात काही फुलझाडे, काही शोभेची झाडे, तर काही घराच्या आत लावणाऱ्या वनस्पतींचाही ह्या साऱ्यांमध्ये समावेश आहे. ज्यांची gardening ही आवड आहे त्यांच्यासाठी हे ठिकाण म्हणजे जणू स्वर्गच. खरंच त्यांच्यासाठी ही म्हणजे पर्वणीच आहे आणि इतरांसाठी हे म्हणजे एक छान आनंददायी ठिकाण असं असू शकतं. मला ना अशा गार्डन सेंटर्समध्ये फिरायला खूप आवडतं. असं मन प्रसन्न झाल्यासारखं वाटतं. एखाद्या बागेतच मी फिरत आहे की काय असंच मला वाटतं. हे पाहून मला ना माझा पहिला gardening एक्सपिरियन्स आठवतोय. असं gardening असं म्हणता नाही येणार, पण माझा पहिला एक्सपिरियन्स तो म्हणजे मोड आलेले मूग आम्हाला रुजत घालायचे होते आणि मग त्या रोपट्यांची आम्हाला दोन आठवडाभर त्यांची पूर्ण काळजी घ्यायची आणि मग दोन आठवड्यांनी ते शाळेत दाखवण्यासाठी आणायचे आणि मग त्यावरती तुम्हाला मार्क दिले जाणार होते. अशी ती ऍक्टिव्हिटी होती. मग आईने मला घरातील एक छोटासा श्रीखंडाचा डबा दिलेला आणि बाबांनी त्यात माती घातली आणि मग मोड मूग मी रुजत घातले त्यात आणि दोन आठवड्याभर अगदी पेल्यातून थोडं थोडंसं पाणी घालून त्याची व्यवस्थित काळजी घेतली आणि मग पहिल्यांदा जेव्हा त्याला अंकुर फुटले आणि मग तिथून ते झाड छोटंसं रोपटं बाहेर आलं तेव्हा मला अत्यानंद झाला. खरंच gardeningमुळे खूपच आनंद मिळतो. खरंच नुसतं म्हणजे ही फुलं झाडे पाहून इतका आनंद होतो, म्हणजे नुसतंच इथे फेरफटका जरी मी मारायचं ठरवलं तरी मला इतका आनंद होतो. आणि मला असं वाटतं की प्रत्येकातलं एक छोटंसं रोपटं घरी घेऊन जावं आणि घरी जाऊन ते घरी घेऊन जाऊन ते लावावं. इतकी व्हेरायटी आहे इथे आणि प्रत्येक रोपट्याचं, प्रत्येक वनस्पतीचं स्वतःचं एक वेगळं सौंदर्य आहे आणि स्वतःचं एक वेगळं एक वेगळी विशेषता आहे. लांबून ना सगळेच आधी मला सेम वाटले, पण जवळ गेल्यावरती आपल्याला वेगवेगळी ती विविधता दिसते आणि प्रत्येक फूल, प्रत्येक झाड हे कसं वेगळं आहे आणि किती सुंदर आहे हे जवळ गेल्यावरती कळतं. आता इथे पहा ना, गुलाबाचेच किती रंग आहेत आणि किती प्रकार आहेत. पिवळा, गुलाबी, सफेद, जो रंग घ्याल तो रंगाचा गुलाब इथे आहे. गुलाब मला खूप आवडतात आणि मला कमळ सुद्धा खूप आवडतं. एखाद्या तलावात जर कम कमळ छान फुललं असेल तर ते एकंदरीत तो सीन मला पाहायला खूप आवडतो किंवा चित्रात कोणी ते सुंदर चित्र काढलं असेल ते सुद्धा मला पाहायला खूप आवडतं. मला ब्रह्मकमळाचं झाड सुद्धा खूप आवडतं. माझ्या मावशीकडे ब्रह्मकमळाचं झाड होतं आणि तिने आम्हाला एक छोटंसं पान दिलेलं आणि मग त्या पानाचं आता मोठं असं छान असं एक झाड झालं. त्या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे त्या झाडाला इतकी पांढरी शुभ्र आणि सुंदर फुलं येतात आणि ती फुलं रात्रीची उमलतात आणि मग सकाळी ते फूल पुन्हा बंद होतं, पण तो रात्रभर इतका सुंदर सुगंध दरवळत असतो.
खरंच बघायला इतकं छान वाटतं आणि पूर्ण वातावरण अत्यंत अगदी प्रसन्न होतं. रंगांची सुद्धा व्हेरायटी पहा. सूर्योदयाच्या वेळी सूर्य ज्या रंगाचा असतो मला तसंच काहीतरी पाहिल्यासारखं वाटलं. ही पहा, डेकोरेशनसाठी विविध आकार देतात ह्या झाडांना आणि त्यासाठी ते वापरतात. खरंच डेकोरेशनसाठी सुद्धा किती उत्तम पर्याय आहे. माझ्या मते आधीच्या काळात जेव्हा फॅन्सी डेकोरेटिव्ह आयटम्स उपलब्ध नव्हते तेव्हा माणसं फुलं झाडांचाच उपयोग करून आपल्या घराला किंवा आपल्या आजूबाजूच्या परिसराला सुशोभित करत असत, काही फंक्शन असेल, काही कार्य असेल तेव्हा. माझं पर्सनल फेवरेट डेकोरेशनच्या बाबतीत म्हणायचं गेलं तर मला त्या झेंडूच्या फुलांच्या माळा खूप आवडतात. दसऱ्याला, पाडव्याला आपण आपलं जे दार त्या ह्या माळांनी, झेंडूच्या फुलांच्या माळांनी, तोरणांनी जे डेकोरेट करतो ते माझं पर्सनल फेवरेट आहे. बरे, या गार्डन सेंटरमध्ये नुसती फुलझाडे किंवा वनस्पतीच मिळत नाही तर अजून इथे खूप काही होतं. फॉर एक्झाम्पल, हे लहान मुलांसाठी इथे असं फिश पॉन्ड ठेवलेलं आणि ह्यात तुम्ही फिशेसना फीड करू शकतात, म्हणजे त्यांना खायला देऊ शकतात. आत असे छोटे छोटे कप्स मिळतात त्यांच्या धान्यांचं आणि सॉरी धान्यांचं नाही, फिश फूडचं, आणि मग तुम्ही त्यांना थोडेसे असं टाकून त्यांना तुम्ही फीड करू शकता. या रंगीबेरंगी कोई फिशेसना गुड बाय करून आता आपण आतल्या सेक्शनमध्ये जाऊयात आणि पाहूयात काय मिळतं. हे होतं यांचं प्लांटर सेक्शन. इथे विविध रंगाचे, आकाराचे, सायझेसचे आणि खूप प्रचंड शेप्सचे इथे प्लांटर्स ठेवले होते. किती व्हेरायटी आहे पहा. मी तर फक्त ब्राऊन कलरचेच बघितलेले आणि सध्या तर कलरफुल पण यायला लागलेत, म्हणजे येल्लो, पिंक आणि ग्रीन असे काहीच काहीच रंग मी पाहिलेले. पण इथे एवढे रंग होते, एवढे आकार होते आणि पॅटर्न्स सुद्धा होते. म्हणजे एक एक झाड सुद्धा लावू शकतात किंवा असे त्यांच्यात सेक्शन्स सुद्धा होते, म्हणजे त्यात तुम्ही दुस दोन तीन रोपटी सुद्धा लावू शकतात. इथे हे आर्टिफिशियल फ्लावर्सचं सुद्धा सेक्शन होतं, म्हणजे तुम्हाला घराला सुशोभित करायचं असेल पण तेवढा झाडांची, फुलझाडांची काळजी घ्यायला तेवढा वेळ नसेल तर हे तुम्ही आर्टिफिशियल फ्लावर्स वापरू शकतात. हे होते गार्डन लँटर्न्स. हे सोलार पॉवर्ड आहेत, म्हणजे उन्हात उन्हात ते आपोआप चार्ज होतात आणि मग रात्री ते आपोआप आपण ऑन केलं की चालू होतात आणि छान पॅटर्न्स दिसतात जमिनीवर. हे पहा, क्लाइंबर्ससाठी इथे सपोर्ट स्ट्रक्चर्स आहेत, म्हणजे सुंदर वेलींसाठी इथे सपोर्ट स्ट्रक्चर्स ठेवले आहेत. ह्याच्यात पण वेगवेगळे आकार, शेप्स आहेत, म्हणजे तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्हाला ते कस्टमाइज करता येईल. हे पहा, इथे आउटडोअर सेटिंगचं सगळं काही सामा सारं काही सामान आहे. म्हणजे कुणाचं मोठा बंगला असेल किंवा फार्म हाऊस असेल आणि मोठं समोर एक छान अंगण असेल पुढे, तर तिथे असा एक छान झोपाळा किंवा असं छान डा छोटंसं असं एक सिटिंगसाठी असे सिटिंग बेंचेस आणि असं सोफा, वुडन सोफा सेट तसे ठेवले आहेत. इथे हे फाउंटन्स ठेवले आहेत, विविध आकारांचे, विविध रंगाचे, विविध पॅटर्न्सचे. म्हणजे जसं तुमचं घर असेल, ज्या पद्धतीने तुमच्या घराची थीम असेल त्या थीमला साजेसं तुम्हाला इकडे नक्कीच काही ना काहीतरी मिळेल. इथे ना बागेत गार्डनमध्ये असे स्टॅच्यूज ठेवतात, म्हणजे ह्याला गार्डन ऑर्नामेंट सुद्धा म्हणतात. तर इथे त्याची सुद्धा इतकी व्हेरायटी होती, म्हणजे हा ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत अगदी हे वेगवेगळ्या प्रकारचे स्टॅच्यूज, ह्या मूर्त्याच होत्या. काही गार्डन ऑर्नामेंट्समध्ये झाडे लावता यावी म्हणून सुद्धा अशी सुविधा केलेली होती. इथे ना उन्हाळ्यात बार्बेक्यू करतात, म्हणजे अंगणात जेवण शिजवतात. म्हणजे आपल्या इकडचं तंदूर किंवा चुलीसारखं, म्हणजे कोळशावर किंवा लाकडावर ते असे जेवण बनवतात. तर हे इथे विविध प्रकारचे आपल्याला बार्बेक्यूचे स्टोव्स किंवा असे इक्विपमेंट्स पाहायला मिळतात. अगदी एकदम जड आणि एकदम अशा चांगल्या क्वालिटीचे आहेत आणि अगदी म्हणजे उघड बंद करायला सुद्धा मला ते जडच वाटलं. या बाजूला अजून फर्निचरचे प्रकार होते, मूर्त्या होत्या अनेक अनेक आकाराचे आणि खूप छान आणि गोड अशा मूर्त्या होत्या. मला आवडलं ते हे भांड, म्हणजे हे फायर पिट, हे शेकोटी वगैरे करण्यासाठी किती उत्तम पर्याय आहे. आणि ह्याच्या छोट्या साईज जर असलं असतं तर त्यामध्ये घरातील आपल्या घरातील छोट्याशा पूजा किंवा हवन असे असतात त्याच्यात त्याचा वापर होऊ शकतो असं मला वाटतं. आणि इथे अजून काही फर्निचर होतं त्यातही व्हेरायटी. आणि इथे आपल्या चटई ठेवलेल्या, मोठमोठ्या चटई मॅट्रेसेस इथे ठेवलेल्या. गार्डन सेंटरमध्ये ह्या बाजूला ॲक्वेटिक सेंटर सुद्धा होतं, म्हणजे आपल्या इथ इकडचं माशांचं एक्वेरियम, जिथे आपण छोटे छोटे मासे विकत घेऊ शकतो आपल्या घरातील फिश टँकमध्ये ठेवण्यासाठी, ती जागा. हे सुद्धा बऱ्यापैकी मोठं होतं. सुरुवातीला अशा काही फिश टँक्स ठेवलेल्या सॅम्पलसाठी आणि मग फिश टँकमध्ये डेकोरेशनचं सामान. आणि इथे डाव्या बाजूला जी माशांची जी व्हेरायटी सुरू झाली ती बाबा संपतच नव्हती. इतक्या विविध प्रकारचे, रंगांचे, आकारांचे असे विविध मासे इथे होते. बरं नुसतं वर नाही, इथे खाली सुद्धा बघा फिश टँक्स आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा मासे होते, पण त्यामध्ये मोठे मासे होते. माझं खरं तर गार्डन सेंटरमध्ये काहीच काम नसतं, पण मला इथे फेरफटका मारायला खूप आवडतं. मी आशा करते की माझ्यासोबत तुम्हा सर्वांना सुद्धा व्हर्च्युअली गार्डन सेंटरमध्ये फेरफटका मारायला आवडलं असेल. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.